ऑरेंजसिटी लिसेस प्रायव्हेट लिमिटेड, नागपूर स्थित स्टार्टअप आणि rural chamber of commerce of India R C C यांनी एकत्रितपणे गावागावातील घराघरात ऑर्गॅनिक शेती चळवळ सुरू केली आहे. शेतकऱ्यांसाठी शाश्वत उत्पन्न वाढवण्यासाठी हे स्टार्टअप जैव उत्तेजक, जैविक खते आणि जैव कीटकनाशक यांसारखी नाविन्यपूर्ण उत्पादने विकसित करत आहे. संशोधन, विकास आणि पर्यावरणपूरक कृषी निविष्ठांच्या निर्मितीला समर्पित या संस्थेने दोन पेटंट केलेली उत्पादने विकसित केली आहे, जी आर सी सीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी गावागावात उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. पेटंटेड जैव उत्तेजक आणि जैव कीटकनाशक ही या कंपनीची संशोधित उत्पादने आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामागील मुख्य कारणांमध्ये पिकाला मिळणारा कमी भाव आणि वाढत्या खतांच्या किमती असल्याचे दिसून येते. याला अनुसरून ऑरेंजसिटी लिसेस आणि आर सी सीच्या सहकार्याने कमी खर्चात जास्त उत्पादन घेता यावे यासाठी ही उत्पादने विकसित केली गेली आहेत. ही उत्पादने ना नफा ना तोटा या तत्वावर शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली जातील. प्रत्येक गावापर्यंत ऑर्गॅनिक शेतीचा प्रचार व प्रसार, जैविक शेतीसाठी शेतकऱ्यांची साखळी तयार करणे, या साखळीतील शेतकऱ्यांची उत्पादने आणि जागतिक बाजारपेठेत पोहोचवणे हे या चळवळीचे मुख्य ध्येय आहे. याबाबत जिल्हाध्यक्ष जयंत पाटील यांनी माहिती दिली आहे. बघूयात काय म्हणाले जयंत पाटील.
आजची जी पत्रकार परिषद होती, नेमका विषय काय आहे त्याचा?
अ, नमस्कार. आज जी पत्रकार परिषद झाली ही शेतकऱ्यांच्या बळकटीकरणासाठी आम्ही एक चळवळ सुरू केली आहे. गावागावातील घराघरात जैविक शेती या चळवळीचं जे सुरुवात आम्ही करतो आहे त्याच्याबद्दल माहिती देणारी आम्ही एक आज प्रेस कॉन्फरन्स ठेवली होती, ज्यामध्ये rural chamber of commerce of India यांनी एक जी चळवळ शे म्हणजे प्रत्येक खेड्याखेड्यातील व्यावसायिकांना एक व्यापक व्यासपीठ देण्यासाठी जे कार्यरत करत आ- कार्य करत आहे, त्या कार्यामध्ये ऑरेंजसिटी नॅचरल्स या कंपनीने जे इन्व्हेन्शन केलं आहे, जैविक शेतीसाठी काही प्रोडक्ट इन्व्हेंट केले आहेत, हे प्रोडक्ट शेतकऱ्यांच्या सेवेकरता त्यांनी वाहून दिलेले आहेत. या प्रोडक्टचं शेतकऱ्यांच्या सेवेसाठी ते कशा पद्धतीने वाहिले आहेत त्याबद्दल आपण आज चर्चा केली, ज्यामध्ये ही company no profit no loss बेसिसवर शेतकऱ्यांना जैविक शेती संदर्भात प्रशिक्षण देऊन त्यांना जैविक शेती करण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आणि जैविक शेती प्रवृत्त केल्यानंतर या जैविक शेतीचं प्रोडक्शन करणाऱ्या शेतकऱ्यांची एक साखळी तयार करून या साखळीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिक फार्मिंग तयार होणार आहे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट तयार होतील, या ऑर्गॅनिक प्रोडक्टला राष्ट्रीय लेवलला एक्सपोर्ट क्वालिटी बनवून त्याला एक्सपोर्ट करण्यासाठीचं एक मोठं व्यासपीठ तयार करण्याचं मानस आहे. तर या सर्व चळवळीची माहिती देण्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आपण ठेवली होती.